नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण भारतीय दंड संहितेतील कलम 326 हे कोणत्या परिस्थितीमध्ये लागू असेल, तसेच भारतीय दंड संहितेचे कलम 326नुसार ही कधी शिक्षा होण्याची शक्यता असते, त्यासाठी काय आवश्यक घटक आहेत, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्या उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय दंडसंहितेतील कलम 326नुसार जो कोणी कोणत्याही व्यक्तीस स्वेच्छेने प्राणघातक शस्त्राद्वारे गंभीर दुखापत करतो, तर असे करणाऱ्या व्यक्तीस भारतीय दंडसंहितेचे कलम 326नुसार गुन्हा दाखल केला जातो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणत्याही व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीस इच्छापूर्वक शस्त्राद्वारे गंभीर दुखापत केली असेल, ज्यामुळे त्या व्यक्तीचा मृत्यूही होऊ शकतो, तर असे करणाऱ्या व्यक्तीस भारतीय दंडसंहितेतील कलम 326नुसार गुन्हा दाखल केला जातो. परंतु भारतीय दंडसंहितेतील कलम 326 हे कोणत्या परिस्थितीमध्ये लावल्या जाते, त्याबद्दलची आपण माहिती पाहू. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर स्वेच्छेने गोळीबार करून त्या व्यक्तीला जखमी केले असेल किंवा चाकूने किंवा धारदार शस्त्राद्वारे गंभीर दुखापत केलेली असेल किंवा एखाद्या मशीनद्वारे त्या व्यक्तीला गंभीर दुखापत केलेली असेल, मशीनचा हत्यार म्हणून वापर केलेला असेल किंवा आग किंवा कोणत्याही गरम पदार्थाद्वारे हल्ला केला असेल किंवा स्फोटक पदार्थ किंवा खाण्यासाठी काही विषारी पदार्थ दिलेले असेल किंवा अन्न दिलेले असेल किंवा हल्ल्यासाठी धोकादायक प्राण्याचा वापर केला असेल, जसे की कुत्रा, विषारी साप, तर अशा परिस्थितीमध्ये भारतीय दंडसंहितेचे कलम 326 हे लावल्या जाते. परंतु भारतीय दंडसंहितेचे कलम 326 लावले म्हणजे शिक्षा होईल का? तर नाही मित्रांनो. भारतीय दंडसंहितेचे कलम 326नुसार दोषी ठरवण्यासाठी काही आवश्यक गोष्टी असणे आवश्यक आहे, जे खालीलप्रमाणे आहेत. जेव्हा कोणत्याही व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीस गंभीर दुखापत व्हावी किंवा गंभीर दुखापत होण्याची शक्यता आहे असे माहीत असतानासुद्धा त्या व्यक्तीने ते कृत्य केलेले असेल किंवा आरोपीने फिर्यादीवर केलेला हल्ला किंवा दुखापत ही स्वेच्छेने असावी, ती कोणत्याही दबावाखाली किंवा बळजबरीने केलेली नसावी. त्यानंतर 3 नंबरचा आहे, आरोपीने फिर्यादीवर प्राणघातक हल्ला करताना कोणत्या हत्याराचा वापर केलेला आहे किंवा कोणती शस्त्रे किंवा कोणत्या वस्तूचा वापर केलेला आहे, ज्यामुळे फिर्यादीला गंभीर दुखापत झाली आहे.
आणि त्या दुखापतीमुळे त्या व्यक्तीचा मृत्यूही होण्याची शक्यता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भारतीय दंडसंहितेचे कलम 326नुसार दोषी ठरवल्या जाऊ शकते. उदाहरणार्थ, एक दिवस एक मुलगा प्रीतीला लग्न करण्यासाठी त्रास देत होता. ती रोज प्रीतीला त्रास द्यायचा. एक दिवस प्रीतीला राग आला आणि तिने त्या मुलाला चापट मारली. चापट मारल्यामुळे मुलाला राग आला आणि त्यामुळे त्याने बदला घेण्याचे ठरवले. एक दिवस प्रीती बाजारात जात असताना "तू मला नकार का दिलास?" असे म्हणत प्रीतीवर चाकूने हल्ला केला. त्या हल्ल्यात ती मुलगी गंभीर जखमी झाली. त्यानंतर मुलीने पोलिसांना फिर्याद दिली, यांनी मला अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे. भारतीय दंडसंहितेतील कलम 326 यामध्ये शिक्षा काय सांगितलेली आहे? मित्रांनो, भारतीय दंडसंहितेतील कलम 326नुसार जर एखादा व्यक्ती त्यामध्ये दोषी ठरवला गेला असेल, तर अशा व्यक्तीला 10 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. ती शिक्षा आजीवन कारावासापर्यंतही वाढवल्या जाऊ शकते आणि दंडही लागू शकतो. तर मित्रांनो, आपण आत्ताच भारतीय दंडसंहितेतील कलम 326 हे कधी लागू होते किंवा दोषी ठरवण्यासाठी काय आवश्यक गोष्टी आहेत, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.